तर हे बघा, हे दादा आहेत, दादांवरनं आपण दोन कोंबडे घेतलेले आहेत. आपल्याला पाच सिटी झालेले आहेत आणि स्नेहाने आता झाकण काढलेलं आहे. बघा किती सुंदर असा गावठी कोंबड्याचं मटण झालेलं आहे बघा, झणझणीत.
झणझणीत झणझणीत झाला. आपल्या मसाल्याचे कलरच तेवढा बारीक आणि दादाने मीडियम तिखटच सांगितलेलं आहे,
हा, आणि दुसरी गोष्ट दादानी हे पण सांगितलं का रस्सा हवाय ना.
कारण नऊ लोक बोलले तर जास्त पाहिजे.
हा, नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे पुन्हा आता आम्ही दुपारीच आमचा हा इंट्रो शूट करतोय, कारण एवढा बिझी असतो ना आम्ही हल्ली, का भरपूर बिझी असतो.
हो,
ऑर्डर्स मेन म्हणजे भरपूर असतात, जरी आपल्याला एक दोन तीन अशा ऑर्डरी असल्या ना, पण त्यांचे डिश.
तरी क्वांटिटी डिशेस जास्त असतात, मग त्याच्यातच टाइम कधी निघून जाते आम्हाला काहीच समजत नाही.
हा, आणि आजच्या व्हिडिओच्या टायटलवरती आणि थंबनेलवरती तुम्हाला समजलं असेल आज आपल्याला आलेली आहे ती गावठी कोंबड्याची ऑर्डर. तर दोन दोन
दोन किलो गावठी कोंबड्या पाहिजे त्यांना दादांना. तर उलवेमधलेच आहे दादा, तर हे सकाळपासून गेलेले, भेटलं नाही ना पण आज
नाही नाही भेटला. तर आता करणने मला सांगितलं का संध्याकाळी सहा वाजता घेऊन येणार आहे आणि आपल्याला आठ वाजेपर्यंत त्यांना ऑर्डर म्हणजे बनवून द्यायची आहे.
द्यायचंय. हो,
तर सकाळी बघा आम्हाला सर्वात पहिले कुठली ऑर्डर आली आपल्याला वाशीमधली, त्यांना डोंबिवलीला घेऊन जायचं होता.
वाशीमधले घेऊन जायचे. हो,
स्नेहाताई होत्या, तर त्यांची ऑर्डर आम्ही कंप्लीट केलेली आहे. आता तुम्ही ते स्टार्टिंग पासून एंड पर्यंत बघा. आणि हा, मला ना हे तुमच्यासोबत एक बोलायचं आहे, आपल्या चॅनलवरती ना व्ह्यू झाली ना पाहिजे तसे येतात, पण काय झालं समजतच नाही का लाईकच नाही करत ना.
मला काय वाटतं, जे बोलतात ना की आम्हाला एकच टाईपचं कंटेंट तुम्ही देताय म्हणून आम्ही लाईक, पण एक काय होते माहिती आहे का, ते आपली मेहनत पण आम्ही करतोय.
हम्म
ॲक्च्युली आम्ही खूप वेळा बोललो की आम्ही जर हे सगळं नाही करणार तर आम्हाला स्वतःचं घर पाहिजे, तो आमचे जे ड्रीम्स आहेत ना ते कंप्लीट नाही होणार.
हा.
मेन आता आम्ही रेंटच्या हाऊसमध्ये राहतोय आणि याच्या अगोदर जेव्हा आम्ही हे काही करत नव्हते, खूप सारे आम्हाला फायनान्शियल फायनान्शियल प्रॉब्लेम येत होते. आम्ही खूप सारे व्हिडिओमध्ये शेअर पण केलेलं आहे. पण कसं ते नवीन नवीन व्ह्युअर्स येतात, आपली यूट्यूब फॅमिली बनतात, मग त्यांना असं वाटतं काय एकच टाईपचे व्हिडिओ आहे.
हा,
तर त्याच्यामुळे मी क्लिअर करते की आम्ही ऑलरेडी व्हिडिओमध्ये खूप वेळा शेअर केलेला आहे की याच्या अगोदर आमच्या लाईफमध्ये खूप सारे फायनान्शियल प्रॉब्लेम्स होते.
प्रॉब्लेम्स.
आम्हाला प्रत्येक गोष्टीचा विचार करायला लागायचा की हे हे जर वस्तू घेतली तर उद्या कसं होईल, सानूची स्कूल फीज कशी भरणार.
हम्म
पण जेव्हापासून आम्ही फूड म्हणजे जे होमली फूड स्टार्ट केलं आहे तेव्हापासून खूप सारे चेंजेस येत आहेत. या मी पण व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. पण कसं आहे ना, कमेंट येत आहेत की आम्ही खूप बोर झालोय, एकच टाईपचे कंटेंट आहे.
हा
पण आम्ही काय करणार, तुम्ही पण विचार करा ना. आपण थोडा टाइम काढून मग कुठेतरी बाहेर जाऊन तीन ते चार दिवस आपला माइंड फ्रेश करून येतोय, परत आपण ऑर्डर घ्यायचं स्टार्ट करतोय. आणि जरी आता आम्ही ऑर्डर घ्यायचं बंद केला तर जे ऑलरेडी आपल्याकडून हातातलं जेवले त्यांना कसं वाटेल की बाबा याई फक्त वाटते कंटेंटसाठी क्रिएट केलेलं आहे.
हा
पण आम्ही कंटेंटसाठी हे काही केलं नाही स्टार्ट. आम्ही आमची लाईफ थोडीशी बदलावी, आमचे जे स्वप्न आहेत ते पूर्ण व्हावेत म्हणून आम्ही स्टार्ट केलेलं आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला ना अदर कंटेंट बघायला नाही भेटत. म्हणजे तुम्ही समजा काही कंटेंट काही चेंज होणार नाही, कारण आम्ही जर कंटेंट जर चेंज करायला गेलो ना तर कसं होईल माहितीये का, जे आम्हाला ऑर्डर येतात ना त्या ऑर्डर यायच्या बंद होतील, कारण जेव्हा आपण ऑर्डरच्या
काय करायचा हे व्हिडिओज अपलोड करतो, जसं समजा आज आम्ही व्हिडिओ शूट केला, उद्या आम्ही अपलोड करणार, जेव्हा ते व्हिडिओ बघतील आपल्या युट्यूब फॅमिलीमधून तेव्हा त्यांना ते वाटेल की आम्हाला पण जेवण ऑर्डर करायला पाहिजे. एक प्रकारे आम्ही आपला फूड बिझनेस थोडा प्रमोट करतोय आपल्याच चॅनलवरती, दुसऱ्या कोणाही कडून आम्ही केलेलं नाही.
हा
एवढे चांगला रिस्पॉन्स आहे, प्रत्येक जण आपले व्हिडिओ बघते युट्यूब फॅमिलीमधून, आम्हाला ऑर्डर पण देतात. आणि एक एक दिवसात असं होतं की आम्हाला त्यांना फ्रायडेला करा किंवा संडेला करा असं वेटिंगमध्ये ठेवायला लागतंय, कारण तेवढं आपलं आहे, म्हणजे आपण काहीतरी करतोय, आपलं जे जेवण बघतात त्यांना वाटते खावासं, म्हणजे आपल्या हाताचं जेवण, तर आम्ही करतोय कंटिन्यू.
हम्म
जेव्हा बघू पुढे जाऊन काय होते, काहीही होऊ शकते, कधी कंटेंट चेंज होणार ते सांगता पण नाही येणार आपल्याला,
तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. आता स्टार्टिंग पासून तुम्ही ही एंड पर्यंत व्हिडिओ बघून घ्या आणि हा व्हिडिओला लाईक नक्की करा.
कारण लाईक्स खूपच कमी झाले. आम्ही मी तर यांना असं पण बोलेल की आपण लाईक्स हाईड करू, पण हे काय बोले अरे राहू दे ना, लाईक्स करायचे त्यांना करतील, नाही करायचे नाही करणार, पण थोडासा मला फील होतं, यांना काय नाही, यांना वाटतं ठीक आहे प्रत्येकाचे आपलं हे असते लाईक करायचे का नाही त्यांच्यावरती सोडायचं, तर आता मी पण सोडून दिला.
हा बरोबर आहे ना. तर चला कंटिन्यू. फायनली स्नेहाने पहिली ऑर्डर कंप्लीट केलेली आहे. तुम्हाला काही दाखवलं नाही आम्ही कोणकोणती मासली आणली, तर आता तुम्हाला दाखवतो, कारण ही ऑर्डर ना वाशी गावातली आहे ना, वाशी सेक्टर चोवीस.
हो,
तर ताईंना ना डोंबिवलीला घेऊन जायचंय. तर दोन सुरमई आणि इथे तुम्ही बघताय कालवा मसाला, कोलंबी फ्राय आणि बोंबील फ्राय दोन प्लेट आणि चिंबोरी मसाला सुद्धा आहे बघा.
कोळंबी फ्राय,
तर हे बघा आता ना खार बांद्रा खारची ऑर्डर आलेली आहे. ताईने आपल्याकडनं सेकंड टाइम ना ही दुसरी वेळ आता ऑर्डर करते.
हो
तर काय काय आहे बघा, मटन आहे आगरी मटन आणि चिंबोरी मसाला आहे, आणखी दुसरा काही चिकन आहे, अर्धा किलो चिकन करी.
चिकन आहे, चिकन करी.
तर हे बघा इथे ना आता चिंबोरी
ताईने हा शेल काढून बोलले ना ताई,
हा शेल काढून बोललेले आहेत. तर हे बघा वरच्या कवट्या काढलेल्या आहेत चिंबोरीच्या, अंड्याने भरलेले चिंबोरी आहेत. आणि इथे आगरी मटन बनवते चिकनसाठी का, पाचशे ग्रॅम चिकन घ्यायचं.
नाही हे चिकन साठी आहे. हा आगरी मटन एकदाच बनवणार मी.
ओके तर चला मित्रांनो कंटिन्यू. बघा इथले आता खार बँड्राची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे आणि ताईने सेकंड टाइम म्हणजे दुसरे वेळेला आपल्याकडनं जेवण ऑर्डर केलेलं आहे. तर अर्धा किलो चिकन सांगितलेलं आहे आणि क्रॅब मसाला शेल काढून.
क्रॅब मसाला आणि मटन मागवलं आपला आगरी स्पेशल.
तर ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. आता डिलिव्हरी बॉय पण आले आहेत, तर चला त्याच्याजवळ देऊया. आपली ऑर्डर दिली आहे आणि आता गावठी कोंबड्याची ऑर्डर आहे आपल्याला, म्हणजे संध्याकाळी आहे. तर मी आणण्यासाठी आता इथे चाललोय, वाडीमध्ये चाललोय. तर करणला काल मी फोन केला होता आणि त्याला सांगितलं होता जर तुमच्या एरियामध्ये कुठे भेटत असतील कोंबडे तर सांग मला, मी घ्यायला येईन. तर करणचा फोन आला होता. तर चला आता जाऊया, आता आपल्याला वाडीमध्ये जाऊन दोन कोंबडे घेऊन यायचे. आणखीन एक ऑर्डर आहे, तर ती ऑर्डर आहे ना ठाण्याची ऑर्डर आहे, तर ती पण संध्याकाळीच आपल्याला रेडी करून द्यायची. तर चला कंटिन्यू राहा. सर्वात पहिले आता आपण वाडीमध्ये जाऊया आणि ऑर्डरसाठी कोंबडे घेऊन येऊया.
तर मित्रांनो आता इथे आलोय मी करंजा इथे आणि आता स्ट्रगल होणार आहे आमचा, म्हणजे कोंबडा पकडावा लागेल आपल्याला इथे आल्यावरती. ॲक्च्युली करणनी सांगितलं होतं ना, यो बघा हा करण खूप दिवसानंतर.
हा,
तर करणने ऑलरेडी म्हणजे सांगितलं होतं का कोंबड्या भेटेल, पण तो दादा ना वाटते कामावरती गेला ना आणि त्याला हे होईल संध्याकाळी यायला, संध्याकाळी यायला होईल.
कामावर गेले. हा,
तर आता काय करायचं मग, कोणाला फोन केलास का नाही कोंबड्यांसाठी?
फोन केलाय, वरती काय आता ये पकडू आपण.
अरे वा, हे बघा कोंबडा बघा, साईज बघा कोंबड्याची, हे बघा, इसे कहते हैं कोंबडा. तर आता याला पकडावा लागेल ना आपल्याला.
हो,
हे पण आहेत का पार्टनर? काय रे नाव काय तुझा?
ये पार्टनर पकडतील आपले.
विघ्नेश. तुझा? स्वस्तिक आणि विघ्नेश आपल्या सोबत आहेत. आता कोंबडा पकडण्यासाठी फिल्डिंग लावली, तिकडनं एक आणि इकडनं एक. हा एक कोंबडा पकडायचा आहे, हा बघा. भेटेल का? कुठे गेला? हा दमवला. हा आहे, आहे गावला. हा खाली आहे, खाली आहे, खाली. पकड पकड पकड. आला आला. शा पकड. गावला फायनली. हा दमवला ना. अजून एक पकडायचा असाच. हा फायनली पकडला. दुसरा कुठे बघायला जायचा?
आता वरती जावं लागेल.
एवढा दमवला ना, म्हणजे फुगवला. आणि त्याच्यामध्ये कसं गरम करते ना, तर गरमामुळे ना ते म्हणजे रनिंग केल्यावरती आणखीन जास्त दम लागतंय.
स्वस्तिक मम्मीतला मार.
तर आता हे बघा पकडलेला एक कोंबडा. तर चला आता दुसरा पकडायला जाऊया. दुसरा एक पकडायचा आहे ना.
हा,
सुट्टी आहे का? कामावर नाही गेलास?
आज सुट्टी आहे.
सुट्टी आहे आज. तर इथं आपण रिक्षा लावलेली आहे. हे की तुझ्या पोरीला <clears throat> खाऊ आणलेलं आहे. <clears throat>
काय म्हणलं?
तरी बघा वाडीचा असा नजारा आहे. इथं मंदिर आहे ना.
हा,
तर मित्रांनो आपल्याला एकच कोंबडा भेटलेला आहे, पण आपल्याला कोंबडे हवेत दोन. तर आता करणनी सांगितलं की संध्याकाळी भेटतील, तर आता संध्याकाळी आल्यावरती आपण कोंबडे घेऊया. मस्त वाटतंय रे एकदम. यो सेटर यो कधी बनवला?
हे आताच बनवलंय ना, मस्त बनवलं ना.
भारी वाटतंय, मस्त.
तर आता आपण सुषमा ताई आहेत, त्यांनी आपल्याला ऑर्डर दिलेली आहे. तर ताईंचा आज वाढदिवस आहे, तर ताई तुम्हाला आमच्या दोघांकडून वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा.
खूप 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 शुभेच्छा.
सॉरी, ऍक्च्युली यांनी काय केलं माहितीये का, मेसेज वाचलेलं, हे मला बोलत होते की ताईंचे जावईंचा बर्थडे आहे, त्याच्यासाठी ताईंनी आपल्याकडून जेवण मागवलेलं आहे. ऍक्च्युली ताई आपल्याकडून एजमध्ये थोडे म्हणजे मोठे आहेत, पण आम्ही ताईच बोलतो कारण आम्हाला चांगलं वाटतं. तर ताईंनी आपल्याला दिलेले एक किलो चिकन कालवा आणि प्रॉन्स करीची रेसिपी. तर त्यांचा बर्थडे म्हणून आपण पण, आणि ताईंनी पाचशे, उलट ताईंचा बर्थडे असून ताईंनी पाचशे रुपये पाठवले आणि सांगितलं की स्नेहा सानू तुला आणि स्नेहाला गिफ्ट म्हणून. तर आम्हाला असं वाटतं ताईंचा बर्थडे आपण का गिफ्ट घेतोय, तर ताईंसाठी ना आपण सरप्राईज म्हणून ना प्रॉन्स फ्राय करणार.
हम्म हम्म हा, एक्स्ट्रा डिश म्हणजे आपल्याकडनं ना.
हा, तर काय करणार म्हणजे ते पण आपल्याकडून, म्हणजे ताईने ऍक्च्युली आपल्याला पैसे दिलेले. जर आम्हाला असं नाही की ताईने पाचशे रुपये दिले म्हणून, जर आम्हाला माहिती असतं की ताईंचा बर्थडे तर ते आम्ही आमच्याकडून केलंच असतं. तर आपण काय करणार त्यांना सरप्राईज म्हणून पाठवणार. बघू ताईंचं रिएक्शन काय असणार.
हॅपी बर्थडे आजी.
ओके, तर आता रेसिपीला करायची सुरुवात.
हो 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 आता एक तास पकडा मिनिमम, कारण आता पटापट मी चिकन घेते आणि पटकन वाटण केलं ना की पटकन सगळे रेसिपीज होतील, मी पटकन करते.
किती टाइम लागेल तरी पण बनायला? आता वाजलेत पाच. ओके, तर हे बघा आता स्नेहा रेसिपीला करते सुरुवात. आणि हे बघा इथे कोलंबी मस्तपैकी फ्राय करण्यासाठी मसाल्यामध्ये मॅरिनेशन करत ठेवले आणि इथे करी बनवणार आहे. आणि हे बघा कालवा, कालवा पण आहेत आणि कालवांची साईज बघा मस्त. आज कालवांची साईज मस्त होती ना.
हो, ऍक्च्युली आता तुम्ही आणतात ना मधी, आता सात आठ दिवस झाले मस्त मिळतो.
हा, आणि इथे चिकन ठेवलंय बॉईल करत ना.
बॉईल म्हणजे थोडंसं आपण हे करतोय तेलातून फ्राय,
अच्छा, तेलामध्ये फ्राय करत ठेवलेलं आहे चिकन.
कारण असं चिकन बनवते ना मी सगळ्यात बेस्ट लागते मला.
हा, आणि कालवांबद्दल खूप जण आपल्याला विचारतात का तुम्ही कालवं कुठून आणतात. तर बघा कसं आहे माहिती आहे का, मी दोन मच्छीमारी मार्केटला जाते ना स्नेहा, दिवाळी फिश मार्केट आणि पनवेल फिश मार्केट.
हो, दिवाळीमध्ये पण
जर पनवेल फिश मार्केटमध्ये नाही भेटले तर दिवाळीमध्ये जातो, कुठे ना कुठे ऑप्शन.
कधी कधी गव्हाणला पण जातात किंवा खूप सारे फिश मार्केट आहे जिथे त्यांना असं वाटतं जायला पाहिजे तिथून आणतात मग.
हा, गावांना. हा, ते ऑप्शन म्हणजे आता कुठे नाही भेटले तर असं फिरावं लागतंय.
हा हो, म्हणून ते कधी कधी खूप लेट येतात.
हम्म. आणि सकाळी किती वाजता माहिती आहे ना, आज तर मी चार वाजता गेलो होतो सकाळी.
हम्म.
आता काही काढायचं का?
नाही, आता थोडंसं हे करायचं सगळं
तेलमध्ये किती टाइम तरी पण फ्राय करत ठेवतेस?
दोन ते तीन मिनिटं, म्हणजे चांगला असं कलर चेंज होतो ना चिकनचा थोडासा.
आणि मला तर वाटते अशी आपण ही रेसिपी दाखवलेली आहे ना.
दाखवली आहे आणि खरंच खूप टेस्टी होते.
हा.
जर बघितली नसेल तर बघा आणि नक्की ट्राय करा. म्हणजे मॅरिनेट वगैरे करायची काहीच गरज पडत नाही आणि खूप टेस्टी असं चिकन होतोय.
हम्म. तर आता ना करणचा फोन आला होता आणि आपल्याला कशी आता कोंबड्याची ऑर्डर आहे, तर दोन कोंबडे घेऊन यायचं आहे. तसं मी करणला सांगितलेलं दुपारी. एकदा माझा राऊंड फुकट गेला कारण दादा तो कामावरती गेला होता. तर आता जस्ट फोन आलाय का कोंबडे पकडून ठेवतोय, दादा आलाय बोलते कामावर ना. तर बाकी आता स्नेहाला या सर्व डिश तर तीच रेडी करतोय, पण आता पॅकिंग करून वी फास्टवाला येईल तर त्याच्याजवळ द्यायला लागेल ना तुला.
चालेल चालेल,
तर हे सर्व कर तू. हा, मी पटकन कोंबडा घेऊन येते, कारण कोंबडा कसा आणल्यावरती ना त्याला साफ पण करायला लागेल आणि आपल्याला आठ वाजेपर्यंत यायचं आहे, पुन्हा पाणी गरम करायला लागेल त्याच्यासाठी, पिसवी सगळं.
टाइम लागेल, टाइम मी सगळं तोपर्यंत हे पण करून ठेवते ना काय काय लागते ते.
हा हा, तर चला मित्रांनो कंटिन्यू आता डायरेक्टली आपण करणच्या इथेच गेल्यावरती बोलूया. अरे बघा हे दादा आहेत, दादांवरनं आपण दोन कोंबडे घेतलेले आहेत आजच्या ऑर्डरसाठी. आणि बघा करण पण आहे इकडं.
तर कधी पकडून ठेवलेलं आताच?
हा, आता तुम्ही कॉल केला होता तो.
हा हा चालेल, चला मग द्या. तर चला आता घरी जाऊया. तर मित्रांनो आता घरी आलोय आणि मस्तपैकी जे आपण करणकडनं कोंबडे आणले होते दोन, ते मस्तपैकी कट केले. तुम्हाला एकदा दाखवतो, हे बघा मस्तपैकी कट. जशी दादानी सांगितलेली कातडी ठेवायला तशी आपण कातडी ठेवलेली आहे. गरम पाण्यामध्ये मस्तपैकी हे केलेलं ना आपण, पंख पंख हे बघा पडले, दाखवलं नाही कारण बरोबर नाही दिसत म्हणून दाखवलं नाही.
सगळं बघा पंख पंख उडलेले आहेत. आता सगळं साफ करायचं. हा, खूप लोक कमेंट करतात की चांगलं नाही वाटत, मग कशाला ना आपण हे करायचं.
हा मग डायरेक्ट कटिंग केलं तेव्हा तुम्हाला आता दाखवतोय.
आणि बघ कातडी नाही काढलेली, सगळी कातडी.
हा आणखीन दुसरं माहितीये का, याचं पण एक नाटक असतंय. मी आपण साफ केला बरोबर ना, साफ केल्यानंतर साफ केल्यानंतर जेव्हा मी कटिंग करायला नेला ना तेव्हा तिथे कसं सांगतो माहितीये का, ते जो हलाल काहीतरी असं बोलत होता आम्ही कट नाही करत म्हणून.
कोणता? हा हा हम्म हा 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 मग
मग नंतर खूप जागेवरती शोधला तेव्हा एकाने कट केला.
म्हणून किती टाइम पण झाला बघा, आठ वाजायला आले आता.
हा म्हणून टाइम झाला, आठ वाजायला आलेत, आपल्याला सव्वा आठ वाजेपर्यंत यायचे आहे ना.
हा होईल होईल.
तर चला मित्रांनो कंटिन्यू. मी येता येता बघा स्नेहाने मस्तपैकी इथे रेसिपी रेसिपीसाठी मसाला तयार केलेला आहे.
मसाला रेडी केला. तर आता मी चिकन टाकून देते.
आणि आता गावठी कोंबड्याचा मटण टाकते स्नेहा कुकरमध्ये.
मस्त वास येतो.
क्वांटिटी बघा किती आहे. आणि थोडा रस्सा पण सांगितलाय हा दादानी.
हा हा कर.
चांगल्या प्रकारे मिक्स करते स्नेहा मसाल्यामध्ये कोंबड्याच्या मटणला.
आपण दोन किलो नॉर्मल देसी वाला आज पहिल्यांदा बनवतो ना ये आपला गावठी कोंबडा.
हा एक किलो किती वेळा बनवले आपण एक एक कोंबडा?
नाही दोन किलो ये आपल्यासाठी बनवलेलं आहे, पण आज असं हे करण्यासाठी ऑर्डर ही दुसरी वेळ बनवतो.
ऑर्डर.
एक वेळ आम्ही दिलेला आहे पण ते शूट नव्हतं केलं ना आपण, कारण तेव्हा खूप सारे ऑर्डर आलेले.
हा हा बरोबर.
आता सेकंड टाइम मी असं घेते, तेव्हा एक किलोचीच ऑर्डर होती, आता सेकंड टाइम दोन किलोची.
हम्म
तर आता मला जेवढं पाहिजे होतं पाणी गरम करून मी टाकलेलं आहे. आता आपण झाकण देतोय. कमीत कमी चार ते पाच सिटी लावून घेऊया. थोडं स्लो प्रोसेस होईल कारण भरपूर पुन्हा भरलेला आहे. बघितलं कुकर इथपर्यंत भरलेला आहे.
हम्म
पाच लिटरचा कुकर आहे आपला.
फायनली पाच सिटी झालेले आहेत आणि स्नेहाने आता झाकण काढलेलं आहे बघा. किती सुंदर असा गावठी कोंबड्याचा मटण झालेलं आहे बघा, झणझणीत.
झणझणीत झणझणीत झाला. आपल्या मसाल्याचा कलरच तेवढा भारी, कारण दादाने मीडियम तिखटच सांगितलेलं आहे.
हा आणि दुसरी गोष्ट दादानी हे पण सांगितलं का रस्सा हवाय ना.
कारण नऊ लोक बोलले तर जास्त पाहिजे.
हा
नऊ लोकांसाठी आपण बनवलं बघा रस्सा केला. पहिल्यांदा मी एवढा पातळ असा रस्सा केलाय ना.
हा
तर चला आता आपण टिफिनमध्ये काढून घेऊया.
तर मित्रांनो फायनली सर्व ऑर्डर कंप्लीट झालेले आहेत आणि दिवसभर आम्ही किती ऑर्डर केले हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं.
हो.
आणि स्पेशली आम्हाला तुम्हाला दाखवायचं होतं स्नेहाज होमली फूडमध्ये आजपासून तुम्हाला गावरान चिकन म्हणजे गावठी कोंबड्याचं मटण सुद्धा भेटेल.
हो.
आणि तुम्हाला तुम्ही तर आता व्हिडिओमध्ये बघितलंच ना, दादाने आपल्याकडनं दोन कोंबडे ऑर्डर केले होते, गावठी कोंबडे.
ऑर्डर केलेले. हा, अजून दादांचा फीडबॅक काय आलेला नाहीये, आरामात जेवत असतील म्हणून.
हा, कारण त्यांच्या घरी पाहुणे येणार आहेत.
तर पाहुणे येणार. हो, तर कसं आहे, आता आपल्या मेन्यूमध्ये ऍड केला आम्ही. जेव्हा पण तुम्हाला हवं असेल तीन ते चार दिवस अगोदर बोला, कारण हे आणायचं पण खूप टाइम जातोय, कारण हा जे हो डिफिकल्ट आहे खूप.
हा, टास्क आहे एक प्रकारे तो, म्हणजे तुम्ही आम्हाला ऑर्डर देणार आणि तुमच्यासाठी ते अवेलेबल करणं म्हणजे तीन चार गावामध्ये हिंडायला लागतंय.
हो हो, कारण
आता मी करण सोबत गेलो होतो, दुपारी वाडीमध्ये गेलो होतो, मग तिथून दुसऱ्या वाडीमध्ये गेलो होतो, तिथे पण नाही भेटलं.
हो
मग त्यांनी सांगितलं का संध्याकाळी ये अश्विन दादा, तेव्हा मी अवेलेबल करून देते, तेव्हा आपल्याला भेटला.
मिळेल. हो, कारण कारण कसं आहे, आपला काय म्हणजे जे फार्मवाले असतात, जे हॉटेल बिटेल असतात, त्यांची ते कॉन्टॅक्ट असते म्हणून ते पटकन हे करतात. आपल्याला कसं हे जाणार तेव्हा घेऊन येणार.
आणि ते कसं एकदम म्हणजे गावरान नसतं ते गावरान.
नसतात, बरोबर आहे. कारण आता मार्केटमध्ये पण आपण जेव्हा चिकन घेतो तिथे बघा दुसरे कसं देसी टाईप बोलतात कोंबड्या आहे, पण ते फसून आपल्याला फसवतात, बोलतात की आहे म्हणून, पण कधीच घ्यायचं नसते तो.
हम्म हा, असो त्यांचं त्यांच्याकडं, आपलं आपल्याकडं.
हा हो,
जर तुम्हाला हवं असेल तर आम्हाला दोन ते तीन दिवस अगोदर सांगा, तुमच्या तुमच्यासाठी आम्ही अवेलेबल करू.
दोन ते तीन दिवस आधी सांगा. हो.
आणि जर अवेलेबल होत असणार तर शंभर टक्के सांगणारच, आणि नसेल होत ना तरी पण तुम्हाला एक दिवस अगोदर सांगणार का नाही होणार म्हणून.
हम्म. हो बरोबर.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.